सनातन धर्मात पवित्र मानल्या जाणाऱ्या कुंभ मेळाव्याचा सर्वात मोठा पर्व mahakumbh मेळावा उत्तर प्रदेशातल्या prayagrajमध्ये होतोय. 144 वर्षांनी होणाऱ्या या mahakumbh मेळाव्यात भक्ती आणि आस्थेचा महासागर दिसणार आणि त्यामुळे हा mahakumbh गाजणार अशी सर्वांना अपेक्षा होती. मात्र हा mahakumbh गाजतोय तो कधी मॉडेल साध्वीच्या सौंदर्यावरून होणाऱ्या विवादामुळे, तर कधी IIT बाबाच्या विविध खुलाशांमुळे. आता त्यामध्ये अशाच एका प्रकारची भर पडली आहे. mahakumbh मेळाव्यात रुद्राक्षांची माळ विकत असलेली एक मुलगी आपल्या सौंदर्यामुळे चर्चेत आली आहे. आता फक्त चर्चेत आली असती तर ठीक होतं, पण ती रातोरात National Crush देखील झाली आहे. त्यात तिचं मराठी कनेक्शन असल्यामुळे तर आणखीनच चर्चा होतीये. पण ही मुलगी आहे कोण, ती आली कुठून, तिचं मराठी कनेक्शन नेमकं काय? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. जगातलं सर्वात सुंदर चित्र कोणतं हा प्रश्न विचारला की डोळ्यासमोर उभं राहतं ते लिओनार्दो the व्हिंचीने काढलेलं monalisaचं चित्र. या monalisaला जगातली सर्वात सुंदर स्त्री म्हटलं गेलंय. पण लिओनार्दोच्या monalisaपेक्षाही सुंदर monalisa mahakumbh मेळाव्यात दिसलीय. काही दिवसांपूर्वी ही monalisa रुद्राक्षाची माळ विकण्यासाठी mahakumbh मेळाव्यात आली. तिचं उंच कपाळ, घारे टपोरे आणि घायाळ करणारे डोळे, त्या डोळ्यांवर येणारी बट, लांब सडक काळे केस आणि कोणालाही मोहवणारं निरागस हसू. तिचं हे वर्णन ऐकताच तुमच्या डोळ्यासमोर हिचं देखणं रूप उभं राहिलं असेल. तर लगेच तिची इन्स्टा आयडी शोधण्यासाठी पळू नका, तिचे खूप सारे फेक अकाउंट्स आहेत. तिची ओरिजिनल इन्स्टा आयडी आम्ही पुढे सांगणार आहोतच, पण त्याआधी पूर्ण व्हिडिओ बघा. तर तिला मेळाव्यात माळ विकताना पाहिल्यानंतर एका अज्ञात व्यक्तीने तिच्याशी संवाद साधला आणि तिच्या नकळत तिचा व्हिडिओ काढत सोशल मीडियावर तो अपलोड केला. त्यानंतर नेटकरी देखील तिच्या सौंदर्याचे चाहते झाले. त्यांनी रात्रीतूनच इन्स्टावर तिचे फेक अकाउंट्स उघडले. मेळाव्यात आलेले भाविक दर्शनासाठी नाही तर monalisa सोबत सेल्फी फोटो काढण्यासाठी लाईन मध्ये उभे राहू लागले. ती एका रात्रीत सेलिब्रिटी झाली. मग अशात हिंदी माध्यमांमधील चॅनलच्या नजरा देखील तिच्याकडे वळल्या. त्यांनी monalisaला गाठलं आणि तिची मुलाखत सुरू केली. दरम्यान monalisaने सांगितलं की तिचं नाव मोनी आहे. तिच्या वडिलांनी तिचं नाव monalisa ठेवलं. ती आजी, भाऊ, बहीण आणि इतर नातेवाईकांसोबत कुंभ मेळाव्यात माळ विकण्यासाठी आलेली. ती अवघी 16 वर्षांची आहे. सोबतच तिने तिच्या शिक्षणासंदर्भात देखील चर्चा केली. monalisaला शिक्षणाची आवड नव्हती, म्हणून तिच्या वडिलांनी तिच्या लहान भावाच्या शिक्षणावर पैसा खर्च करण्याचा निर्णय घेतला आणि तिचं नाव शाळेतून काढून घेतलं. तर monalisaला तिच्या छंदाबद्दल जेव्हा विचारलं तर तिला इंस्टाग्राम रील्स बनवण्याची आवड असल्याचं तिने सांगितलं.
तसंच सध्या सुरू असलेल्या तिच्या प्रसिद्धीबद्दल तिला प्रश्न विचारला असता ती ही प्रसिद्धी एन्जॉय करतीये, पण या प्रसिद्धीमुळे तिला अनेक अडचणींना देखील सामोरं जावं लागतंय. महाकुंभमधील भाविक तिच्यासोबत फोटोज काढण्यासाठी गर्दी करत असल्यामुळे तिला माळ विकण्याचा व्यवसाय करता येत नाहीये असं तिच्या आजीचं मत आहे. आता व्हिडिओच्या सुरुवातीला आम्ही मोनालिसाची इन्स्टा आयडी देणार असल्याचं सांगितलं होतं, तर तिची ओरिजिनल इन्स्टा आयडी आहे @moni_bhosle8. पण एक मिनिट, भोसले, हो, मोनालिसाचं आडनाव भोसले आहे. ती मध्य प्रदेशातल्या महेश्वर शहराची आहे, पण तिचं असं थेट महाराष्ट्राशी कनेक्शन नाही. पण इतिहासात पाहिलं तर स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्याला पेशवाईचा इतिहास दिसतो. 18व्या शतकात मराठा साम्राज्याचा बहुतांश कारभार हा पेशव्यांच्या हाती आला. बालाजी विश्वनाथ, बाजीराव, सदाशिवराव भाऊ अशा अनेक मातब्बर पेशवाईतल्या योद्ध्यांनी मराठा साम्राज्याचा झेंडा अफगाणिस्तानातल्या अटकेपार रोवला. सध्याच्या भारताच्या नकाशानुसार पाहिलं तर पंजाबपासून ते दक्षिणेतल्या कावेरी नदीपर्यंत मराठा साम्राज्य पसरलेलं दिसतं. तसंच 1818 साली मराठा साम्राज्य ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली येईपर्यंत मराठा साम्राज्य बऱ्याच संस्थानांमध्ये विखुरलेलं होतं. आताचं महेश्वर हे तेव्हाच्या इंदोरच्या संस्थानाचा भाग आणि इंदोर हे होळकरांकडे होतं. त्यावेळी बहुतांश मराठी कुटुंब आपल्या उदरनिर्वाहासाठी मराठा संस्थानांमध्ये स्थलांतरित व्हायचे. कदाचित मोनालिसाचं कुटुंब देखील असंच स्थलांतरित झालं असावं. शिवाय सध्याच्या नकाशावर महेश्वर शहर पाहिलं तर ते महाराष्ट्राच्या सीमेपासून काही किलोमीटर अंतरावर दिसतं. त्यामुळे मोनालिसाचं कुटुंब हे पूर्वीचं मराठी असल्याचं नाकारता येत नाही. पण काहीही असो, हे एक साधारण कुटुंबातली मुलगी ही प्रसिद्ध झाली हे मात्र नक्की. यावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.